आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये आणि या ठिकाणी मागील 11 दिवसापासून गजानन देशमुख भांबरखेडे व इतर मंडळी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहे. त्यांचं म्हणणं आहे की भारत पेट्रोलियमचा हा पंप याची लीज संपलेली आहे आणि ही लीज वाढवून देण्यात येऊ नये आणि या ठिकाणी मागच्या बाजूला आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि हे आराध्य दैवत या ठिकाणी अभिमानाने आणि स्वाभिमानाने उभं राहावं आणि नागरिकांना यांचं दर्शन घेण्यात यावं, मोठा जागा या ठिकाणी निर्माण व्हावी, त्याचं सुशोभीकरण व्हावं या ठिकाणी, म्हणून मागील 11 दिवसापासून हे उपोषणाला बसले आहेत. कारण हा पेट्रोल पंप जर हटला तरच या ठिकाणचे सुशोभीकरण होईल. तर आता आपण जाणून घेऊया की हा पंप हटवण्याच्या मागचं यांचं राजकारण काय, कारण आता थोड्या वेळापूर्वी दिलीप सारडा यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज आमच्या सुद्धा आदर्श आहेत, परंतु माझी शहरामध्ये बदनामी होत आहे, मीच पेट्रोल पंप हटवू इच्छित नाही, असा एक गैरसमज लोकांमध्ये पसरत आहे. तर या संदर्भात, या पेट्रोल पंपाच्या संदर्भात आपण मागील 11 दिवसापासून उपोषणला, तर या संदर्भात आपली मनोगत काय ते जरा अग्निबाणशी व्यक्त करा. काय म्हणणं आहे तुमचं, काय मागणी आहे तुमची?
आमची लढाई मुळात सारडा परिवारांशी नाहीच, आमची लढाई भारत पेट्रोलियम या कंपनीशी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा ज्या ठिकाणी आहे तो छत्रपती शिवाजी महाराज चौक, या चौकामध्ये महाराजाचा भव्य दिव्य असा अश्वारूढ पुतळा उभारण्याचं काम चालू आहे आणि त्या पुतळ्याचं विद्रुपीकरण सदर पेट्रोल पंपामुळे विद्रुपीकरण होत आहे. उमरखेड शहरामध्ये ज्यावेळेस हा पेट्रोल पंप स्थापन झाला होता त्यावेळेस उमरखेड शहराची लोकसंख्या अवघी 5000 होती. आज घडीला उमरखेड शहराची लोकसंख्या लाखाच्या वर पोहोचली असून उमरखेड शहरातील प्रत्येक सण, उत्सव, त्योहार, मिरवणुका, पोळा अशा भरपूर प्रमाणात जे हिंदू, मुस्लिम, दलित सर्व समाज बांधवाचे सण उत्सव या चौकामध्ये होत असतात. त्यामुळे गर्दी निर्माण होते, वाहतुकीला अडथळा निर्माण होतो.
म्हणजे गर्दी निर्माण होते,
सदर पेट्रोल पंप हा ज्वलनशील पदार्थाचा असून त्यामुळे भविष्यामध्ये छत्रपतीच्या पुतळ्याची विटंबना होऊ शकते. उमरखेड शहरात पंपाच्या पाठीमागे नगर परिषदेचं कार्यालय आहे. त्या ठिकाणी उमरखेड शहरातील नागरिकांचे महत्त्वपूर्ण दस्तावेज असतात. जर या पेट्रोल पंपाला जर काही दुर्घटना घडली तर ते दस्तावेज पूर्णपणे नष्ट होऊ शकतात आणि मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी होऊ शकते. एवढंच नसून सदर पेट्रोल पंप शासनाने दिलेल्या लीज व्यतिरिक्त जागा अतिक्रमण करून त्या ठिकाणी त्यांनी कॅबिन बांधली.
हा जो रोड आहे या रोड जर मोजला तर ती कॅबिन पूर्णपणे अतिक्रमणात येते. आमचं एवढंच म्हणणं आहे, शासनाने या पेट्रोल पंपाला पुढील लीज देऊ नये व त्यांनी केलेलं अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं.
आता त्यांना मी प्रश्न विचारला की तुमचं अतिक्रमण आहे, त्यांनी सांगितलं की माझं 1 इंचाचं सुद्धा अतिक्रमण नाही.
हो, आमचं तेच म्हणणं आहे ना, त्यांनी त्यांची मूळ लीज प्रत समोर ठेवावी आणि शासनाच्या हायवेचे अधिकारी, BMCचे अधिकारी आणि भूमी अभिलेखचे अधिकारी यांना सर्वांना समोर करून जागेत मोका पाहणी करून त्याची मोजणी करावी व त्यांचं 1 फुटाचं जरी अतिक्रमण असेल तर त्यांनी ते काढावं किंवा मग 50 फुटाचं असेल तरी त्यांनी काढावं. आमचा सारडा परिवाराशी कुठलाही वाद नाही. आदरणीय दिलीप भाऊ सारडा यांच्यासोबत आमचे कुठलेही मतभेद नाहीत. आमची लढाई छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या बाजूला होत असलेलं विद्रुपीकरण थांबावं व ते नष्ट करावं यासाठी असून उमरखेड शहरामध्ये खूप संघर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज चौकात चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये उमरखेड शहराच्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं स्मारक त्या ठिकाणी उभारण्यात यावं हाच मानस घेऊन मी मागील 11 दिवसापासून आमरण उपोषण करीत आहोत. माझी फक्त एवढी मागणी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला असलेला पेट्रोल पंप ज्याची लीज 30/7/2025 रोजी संपुष्टात येत आहे, शासनाने शिवभक्ताच्या भावनाचा विचार करून व उमरखेड शहराची भौगोलिक स्थिती पाहता सदर पेट्रोल पंपाची उमरखेड शहरात कुठल्याही प्रकारची गरज नाही. तो पेट्रोल पंप इतरत्र कुठेही स्थलांतरित करावा व उमरखेड शहराच्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अशा भव्य दिव्य अश्वारूढ पुतळा आणि मोकळी जागा उपलब्ध करून द्यावी. जय शिवराय.
तर हे होते गजानन देशमुख भांबरखेडे आणि यांची एकच मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा या ठिकाणी आता सध्या निर्माण होत आहे त्याचं सुशोभीकरण आणि भव्य दिव्य असा परिसर या ठिकाणी निर्माण व्हावा आणि ह्या पंपाची जी लीज संपलेली आहे ते वाढवून शासनाने देऊ नये. आणि आमचं दिलीप सारडा किंवा सारडा फॅमिलीशी कुठलंही वैर नाही, आमची लढाई ही कंपनीची आहे आणि कंपनीला शासनाने लीज वाढवून देऊ नये आणि भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा चौक ह्या ठिकाणी निर्माण व्हावा. मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहत होता अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह. तो.